आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथील सहासष्ट वर्षीय नागरिकाचा जीबीएस मुळे पुणे येथील रुग्णालयात मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. श्वसनाचा त्रास होत असल्याने या रुग्णाला व्हेंटिलेटर ठेव वर ठेवण्यात आले होते. उपचार सुरू असताना त्यांना जीबीएसची बाधा झाल्याने झाल्याचे निदान झाले. या रुग्णाला दमा, रक्तदाबाचा आजार होता. गुडघे दुखत होते. सत्तावीस मार्च रोजी सकाळी उठता येईना म्हणून त्यांना मंचर येथील दवाखान्यात नेले असता तेथे त्यांचे सिटी स्कॅन तपासणी आणि रक्ताचे अहवालामध्ये काही आढळले नाही. त्यानंतर संध्याकाळी पुणे येथे नेण्यात आले असता त्यांच्या मणक्यातून द्रव नमुना घेऊन तपासले असता या अहवालातून जीबीएस झाल्याचे निदान झाले. त्यांच्यावर त्यांचे त्यानंतर त्यांचे निधन झाले. दरम्यान हा जीबीएसचा रुग्ण घोडेगाव येथे ज्या ठिकाणी राहत होता त्या भागाच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून पूर्ण तपासणी करण्यात आली असून त्या भागातील पाण्याचे नमुनेही तपासणीसाठी पाठवण्यात आल्याचे आरोग्य विभागाने सांगितले.